महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली आहे. या परीक्षेला छत्रपती संभाजीनगर विभागीय मंडळाच्या अंतर्गत 5 जिल्ह्यातील 1,58,777 विद्यार्थी बसलेत. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी जिल्हा प्रशासनासह शालेय शिक्षण विभागाने विविध उपाययोजना केल्या आहेत. बारावी पाठोपाठ आता दहावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. राज्य मंडळाने परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी सूचना दिल्या. सर्वच परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली परीक्षा होत असून सर्व विद्यार्थ्यांना तपासणी करून आज सोडण्यात येत आहे. विद्यार्थ्यांचे बूट, चप्पल किंवा बॅग असो सर्व बाहेर ठेवण्यात आले. एका हॉलमध्ये 25 विद्यार्थी बसलेले असून विद्यार्थ्यांमध्ये अंतर ठेवून पेपर सोडवून घेतले जाणार आहे. शासन सर्वतोपरी कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सांगितलं गेलंय.
शासनानं दिलेले सगळ्या आदेशानुसार तयारी झालेली आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये कॅमेरे आहेत. प्रत्येक शिक्षकांना पर्यवेक्षणाच्या संबंधानं सूचना दिलेल्या आहेत. खालून विद्यार्थी पाठवत असताना त्याचे चप्पल बूट पासून ते त्याने आणलेल्या साहित्यापर्यंत सर्वांची तपासणी व्यवस्थित करवून घेतलेली आहे. आणि वरती गेल्यानंतरही विद्यार्थ्यांना ज्या वेळेला जागेवरती बसवलंय तेव्हाही त्यांना हा विश्वास दिलेला आहे की तुम्हाला लिहिता येणार आहे, वर्षभराचा अभ्यास आपला चांगला झालेला आहे, न घाबरता या परीक्षेला सामोरं जायचं आहे, गैरप्रकार होणार नाही या दृष्टीनं सूचना जशा दिल्या आहेत तसा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासही वाढावा म्हणूनही त्यांच्याकडून त्यांच्या पद्धतीनं त्यांना समजावून सांगितलं गेलेलं आहे. त्यांना कॉपीमुक्त अभियानाच्या संदर्भाने प्रतिज्ञा पण दिलेली आहे.
एका वर्गात किती मुलं आहे आणि पूर्ण शाळेमध्ये किती विद्यार्थी परीक्षा देत आहे?
माझ्या सेंटरवरती 248 विद्यार्थी आहेत, 10 ब्लॉक आहेत आणि एका वर्गामध्ये 25 विद्यार्थी असा जो काही शासनाचा नियम आहे त्याप्रमाणे सगळी योजना केलेली आहे.
काय नाव?
मी डॉक्टर सविता जयंत मुळे, शारदा मंदिर कन्या प्रशाला मुख्याध्यापक.